जादूटोणा विरोधी कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीनं केली जात आहे. देशातील अंधश्रद्धा व भोंदूगिरी संपवण्यासाठी हा कायदा सर्व राज्यात राबवणं आवश्यक आहे. त्यासाठी आपली चळवळ ही बळकट केली पाहिजे, असा सूर मान्यवरांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या दोन दिवसीय राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत मान्यवर वक्ते बोलत होते. यावेळी मंचावर राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर हमीद दाभोळकर, मुक्ता दाभोळकर, मिलिंद देशमुख, प्रशांत पोतदार, नंदिनी जाधव, अण्णा कडलसकर, फारुख गौंडी, डॉक्टर अशोक चव्हाण, सोलापूर शाखेचे डॉक्टर अस्मिता बालगावकर, उषा शहा, लालनाथ चव्हाण, अंजली नानल, मधुरा सलवारू, निशा भोसले आदी उपस्थित होत्या. दुपारच्या सत्रात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमधील विविध विभागांचा अहवाल, कार्य आणि पुढील नियोजन याबाबत चर्चा करण्यात आली. महाराष्ट्रात असणारा जादूटोणा विरोधी कायदा, त्याची अंमलबजावणी, आंतरजातीय सहाय्य विभाग, आंतरजातीय जोडप्यांसाठी चालवण्यात येणारे सेफ हाऊस, मानसिक आरोग्य विभाग, युवा व महिला विभागामध्ये विविध उपक्रमांवर चर्चा करून नव्या कल्पनाही यावेळी मांडण्यात आल्या. तर यावेळी केवळ कायदा करून उपयोग नाही, मुक्ता दाभोळकर यांचं मत आहे. यावेळी बोलताना मुक्ता दाभोळकर म्हणाल्या की कर्नाटक राज्यात सुद्धा जादूटोणा विरोधी कायदा हा आणण्यात आलाय, परंतु तेथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारखी चळवळ आणि कार्यकर्ते नाहीत, त्यामुळे तेथे या कायद्याअंतर्गत कोणत्याही केसेस ह्या नोंदवल्या गेल्या नाहीत. म्हणून नुसता कायदा काढून उपयोग नसतो, तर त्याची यशस्वीरित्या अंमलबजावणी करणं हे जास्त महत्त्वाचं असतं. तसंच यावेळी बोलताना सूत्रधारांना पकडण्यासाठी लढाई चालूच आहे असं हमीद यांचं म्हणणं आहे. यावेळी बोलताना हमीद दाभोळकर म्हणाले की डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खुनाच्या खटल्याचा निकाल म्हणावा तसा लागला नाही. दिलेल्या निकालावर आम्ही काही प्रमाणामध्ये संतुष्ट आहोत, मात्र खुन्यातील मुख्य सूत्रधार पकडलं जावं यासाठी आमची ही न्यायाची लढाई चालू राहील.